Five, four, three, two, one.
Shrimati Vijayalakshmi Ahire संस्थापिका माय मंच व्यासपीठ तर्फे महाराष्ट्र स्री गौरव पुरस्कार मालेगाव येथे संपन्न। मालेगाव येथील मायमंच या महिला व्यासपीठाच्या माध्यमातून रविवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी हॉटेल मराठा दरबार येथे आपल्या कर्तृत्वाने सिद्ध झालेल्या बारा महिलांना महाराष्ट्र स्त्री गौरव पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी दीपप्रज्वलन अभिनेत्री कोमल मोरे व कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्राचार्य तनया भालेराव, मीनाक्षी अमित अहिरे, कॅम्प पोलीस निरीक्षक Yogita Gadkari, doctor Shubhangi Ahire, doctor Surekha Patil, doctor Mansi Mahajan, Ruchi Tibrewal, doctor Ashalata Devalikar, Deepali Dusane, Aruchi Chavan, doctor Ashalata Devalikar, प्रमुख पाहुणे योगिता गडकरी, भीमाबाई जोंधळे, शिवालक्ष्मी, निर्मला चौधरी, कविता कासलीवाल, मीनाक्षी अहिरे यांच्या हस्ते करण्यात आला. प्रसंगी संजयजी पतनानी, महामंडलेश्वर शिवालक्ष्मी झांटे, मृणाल कुलकर्णी, ॲडव्होकेट माया खैरनार, अपेक्षा पगार, शाहीन अनवरखान पठाण, डॉक्टर शीतल पाटील कार्यक्रम प्रसंगी उपस्थित होते.
तिथे एकच किरण पुरेसा असतो. हे सामाजिक भान जपून स्त्रियांच्या वेदनांना आणि त्यांच्या जीवनाला अर्थ देण्याचं आणि आत्मविश्वासाला संधी देण्याचं काम आम्ही मायमंचकडनं करत आहोत. सकारात्मक हे सकारात्मक विचार घेऊन तिच्या उंबरठ्याच्या ज्या सीमारेषा आहेत त्या प्रकाशित करून उज्ज्वल भवितव्य देण्याचं आणि इतर स्त्रियांनाही इतर स्त्रियांनी मार्गदर्शक होण्याचं. Welcome. ही आता ह्या ज्या अभिनेत्री आलेल्या आहेत यांचं आपण स्वागत करूया, कारण हे पण खूप मोठं दिव्य स्त्रीच्या नशिबी असतं. इतर स्त्रियांनाही आम्ही मायमंच हे मार्गदर्शक आहे आणि याच्या पुढची ज्या काही संकल्पना आहे ते डॉक्टर शुभांगी सांगणार आहे. माझी प्रस्तावना मी इथे संपवते.
Tibrewal, doctor Ashalata Devalikar, doctor Shubhangi Ahire, Meenakshi Amit Ahire.
शिशु है अज्ञानी माता, इन चरणों का प्यार दे। तेरा
कार्यक्रमाचे आयोजक श्री संजय फतनानी सर.
थोडं तिकडे जाऊ ना त्या साईडला, ते खुर्चीच्या तिकडे. हा, थोडं मागून. माई इकडे.
प्रमुख अतिथी अभिनेत्री कोमल मोरे यांचा सत्कार श्रीमती विजयालक्ष्मी अहिरे, संस्थापिका माय मंच व्यासपीठ यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
माई माई माई, एक minute.
Madam, Malegaon camp police station यांचा सत्कार डॉक्टर शुभांगी अहिरे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. अतिथी डॉक्टर आशालता देवळीकर त्यांचा सत्कार मीनाक्षी अमित अहिरे यांनी करावा. म्हणजेच मायमंच व्यासपीठाच्या संस्थापिका आजी म्हणजेच विजयालक्ष्मी अहिरे यांचा सत्कार गीता बापना, ॲडव्होकेट गीता बापना यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
खाली फोन खाली घेते, खाली येऊन जा. येतो येतो येऊन जा, येऊन जा, येऊन जा. येतो येतो येऊन जा. हे आले, चला. एक मिनिट थांबून घ्या. हा, समोर.
आजच्या कार्यक्रमाचे आयोजक खरं तर आम्हाला जेव्हाही मदतीची गरज असते अगदी हाकेला उपस्थित असणारे आमच्या सर्वांचे जे काही मार्गदर्शक आहेत ते म्हणजे श्री संजय फतनानी सर. त्यांचा सत्कार त्यांचा सत्कार करण्यासाठी मी अलका भावसार ताई यांना मंचावर आमंत्रित करते.
म्हणजे आज आजचे जे काही आम्ही एक महत्त्वपूर्ण पुरस्कार आम्ही देत आहोत ते आहेत म्हणजे आपल्या दिवंगत मेडिकल ऑफिसर मालेगाव महानगरपालिकेच्या आपल्या स्मिता ठाकरे ताई. खरोखर बघितलं तर आता या दोन तीन वर्षात एवढे काही पुरस्कार वाटप झालेले आहेत, त्याच्यामध्ये त्यांच्या कार्याचं कुठे दखल साथ दखल सुद्धा घेतलं गेलं नाही. आणि जेव्हा आम्ही पुरस्काराची अनाउन्समेंट म्हणजे विचार केला, सर्वात पहिला नाव आमच्या आमच्यासमोर त्यांच्याच आलं, पण त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचायचं कसं, एक थोडंसं आम्हालाच एक असं वाटत होतं की आतापर्यंत त्यांची कार्याची कोणी दखल घेतलेली नाही आहे. हरीश त्यांचे मिस्टर माझे वर्गमित्र आहेत, त्यांना सुद्धा सांगण्याची माझी हिंमत होत नव्हती. मग आम्ही आमच्या
तर मग सगळ्यात आधी आपण चांगभलं करूयात बाळूमामाच्या नावानं. अरे मालेगावचा आवाज कसा आला पाहिजे? आवाजच येत नाही मला तर. आवाज येणार की नाही येणार? मग आवाज काढूयात आपण बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. खरं तर मी मूळची औरंगाबादची आहे. मला माहीत नाही इथे किती लोकांना माहिती आणि नाही माहिती आहे, पण मालेगाव हे माझं आजोळ आहे आणि लहानपणापासूनच दरवेळी उन्हाळ्याच्या आणि दिवाळीच्या सुट्टीत मी इथे येत राहिली आहे. म्हणून औरंगाबादसाठी माझ्या मनात जेवढी आपुलकी, प्रेम जिव्हाळा आहे, तितकाच प्रेम जिव्हाळा मला मालेगावसाठी सुद्धा आहे. जेव्हा विजयाताईंनी मला विचारलं, म्हणजे आपल्या आजींनी मला विचारलं की तुला मालेगावला यायला जमेल का, मी मागचा पुढचा प्रोफेशनली काही विचार न करता पहिल्या शब्दावर मी त्यांना म्हटलं की मालेगाव आहे म्हटलं तर मला यायलाच लागेल, कारण शेवटी आजोळ आहे ना माझं. इथल्या लोकांसाठी आपुलकी मला कायमच अस आहे आणि असेल. आणि मला आता खरं तर कळत नाही आहे की मी तुम्हा सगळ्यांना काय मार्गदर्शन देऊ, कारण भाषण बिषण माझ्या मला जमणार नाही आहे, कारण तुम्ही सगळे मला इथे माझ्यापेक्षा बरेच एक्सपिरियन्स दिसत आहेत. पण तरी मी सांगेन की मला इथे बरेच पालक दिसत आहेत, तर त्यांना मी सांगेन की आज मी इथे उभी आहे आणि मी तुमच्यासमोर अशी दिसते तर त्यामागे माझे आई वडीलच आहेत ज्यांनी मला इथपर्यंत पोहोचवलं आहे. तर तुमचीसुद्धा मुलं असतील तर तीही स्वप्न बघत असतील, तर मी म्हणेन की तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांना सपोर्ट करा, त्यांना स्वप्न बघू द्यात आणि त्यांची स्वप्न पूर्ण होऊ द्यात. माझे वडील पोलीस खात्यात नोकरी करतात.
आणि सगळ्यांनाच माहिती असेल की पोलीस खात्यात नोकरी करणं हे काय सोपं नसतं, पण तरी त्यांनी माझ्या प्रत्येक स्वप्नांना किंवा प्रत्येक मी जे म्हणेल त्या गोष्टीमध्ये माझे मला त्यांनी नेहमीच सपोर्ट केला आहे. आजसुद्धा होळी आहे, त्यांना बंदोबस्त असतो, पण त्यांचं काम बाजूला ठेवून त्यांनी माझ्या कामाला महत्त्व देऊन आज ते माझ्यासोबत इथे आले. तर तसंच मला असं वाटतं की प्रत्येक पालकाची सुद्धा ही जबाबदारी आहे की त्यांच्या मुलांच्या स्वप्नांना पुढे घेऊन जाणं, ती पूर्ण करणं. कुठे ना कुठे पालकांचा सपोर्ट या सगळ्या गोष्टींमध्ये महत्त्वाचा असतो, तेव्हा कुठेतरी एखादा कलाकार घडतो किंवा एखाद्या मुलाचं I career घडतं. तर मी आज जे काही आहे त्याचं क्रेडिट मी खरं तर माझे आई वडील आणि माझा लहान भाऊ, कारण तो जरी लहान असला तरी मी म्हणेन की प्रत्येक माझ्या छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये त्याने मला खूप सपोर्ट केला आहे. तर त्यालासुद्धा मी माझ्या करिअरमधलं खूप क्रेडिट देईन. येस, आणि मला कळत नाही मी तुम्हाला काय मार्गदर्शन करू, मला इथे तुम्ही सगळेच माझ्यापेक्षा खूप जास्त एक्सपिरियन्स दिसताय. तर बाकी काय नाही, मी फक्त एवढंच म्हणेन की स्वप्न बघा आणि ती स्वप्न पूर्ण करा. Thank you.
कोमलताई खूप छान. ॲक्च्युली तुला बघूनच आम्हाला मार्गदर्शन मिळालेलं आहे आणि आमचा उत्साह खूप वाढला आहे, त्यामुळे जोरदार टाळ्या होत्या कोमल ताईसाठी.
जायचं आहे आजी, तुम्ही याल का? म्हणलं जरूर, तुम्ही कधी बोलवा मी तयार आहे म्हणून. मी मुलाला सांगितलं, प्रेमाने जर आपल्याला बोलावलं तेवढं जायचंच आहे. आज तर संडे होता, माझ्या हॉटेलमध्ये भरपूर गर्दी होती. त्यांच्या विनंतीला मान देऊन मी इथपर्यंत आले. सांगायचं जर ठरलं तर पुस्तकं ठेवायची परिस्थितीनं मला घडवलं. तुम्हाला सांगते, माझ्या शेतीमध्ये केमिकलचं पाणी उतरलं. मुलाला शिकवायचं कसं, शाळा कशी शिकवायची, मोठ्या घरची कन्या होते मी. नववीला असताना मी पेपरची एजन्सी घेतली. पेपरापासून मला आवड निर्माण झाली. पहिला आणि शेवटचं पान अजूनही पण मी सोडित नाही, तुम्हाला सांगते वाचण्याचं. मला काही शुगर नाही, बीपी नाही, कोरोना नाही, काराना नाही, माझं शरीर एकदम निरोगी आहे. माझी परिस्थिती अशी होती, मी पाटलाची सून असून चहाची टपरी चालू केली. दोन रुपये अडीच रुपये चहा मी माझ्या हवेवर जागा होती सासऱ्याने ठेवेल, त्या हवेवरली जागावर चहाची टपरी ठेवली. माझी चूल मलाच पेटवायची होती. कोणी किती नातेवाईक श्रीमंत असे कोणी कोणाला देत नाही. अडीच रुपये चहा ऐकला, सात वर्ष ऐकला. माझ्या मुलाचं प्रकाशन होतं, चौऱ्याऐंशी पुस्तकं छापून झाले होते. प्रत्येक पुस्तक कपाटात तिला भरेल होती, चार कपाटं. आलेले जे गिराईक टेबलावर जो तो मोबाईलमध्ये बिझी राहायचा. मग मी मुलाला सांगितलं, भाऊ आपण काय नाश्ता देतो, कस्टमरचा जर त्याच्यावर देणंच नाही, डास पडात्या का माशी पडात्या. जो तो एका कुटुंबातले माणसं चार माणसं असले तरी मोबाईलच खेळात्या. म्हणून आई काय करायचं म्हणलं, स्टँड बनवायचे आणि पुस्तकं टेबलावर आणायचे. प्रत्येक टेबलावर पुस्तक ठेवलं. आता मला ना भेटताना पहिल्या हातात पुस्तकं घेते, मोबाईल बाजूला गेला आणि पुस्तक हातात आलं.
Sitting in front of me and all the gents. I will talk with you in Marathi because everybody will not get uh, English language. So I will talk with you in Marathi. Vijayalakshmi Aher आमच्या आजी, एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व, मायमंचच्या संस्थापिका. मी प्राचार्य केडी भालेराव इंटरनॅशनल स्कूल आणि ज्युनियर कॉलेज लखमापूर. वीस वर्षापासून शिक्षण क्षेत्रात काम करते. शिक्षण क्षेत्रात काम करताना अशा बऱ्याच स्त्रिया माझ्या जवळपास आल्या आणि मला खूप काही शिकवून गेल्या. मी वीस तेवीस वर्षाची असतानाच मला प्राचार्य पदावर बसवण्यात आलं आणि शिक्षणाच्या शिक्षण संस्था चालवण्यासाठी मला तिथे प्रोत्साहन देण्यात आलं. तर मी मायमंच विषयी काय बोलायचं की मायमंच हा एका स्त्रीने चालवलेला मंच आहे आणि जेव्हा एक स्त्री कोणतेही कार्य कर कार्य हातात घेते तेव्हा ती इतक्या यशस्वीपणे पार पडते हे मी नक्की सांगू इच्छिते. कारण आजींनी जे पण काही कार्य आपल्यासमोर प्रेझेंट केलेलं आहे, आजचा जो महाराष्ट्र स्री गौरव पुरस्कार जो आपल्यासमोर आयोजित केलेला आहे, तर त्या कार्यक्रमाचं आयोजन आजींनी वीस किंवा पंचवीस दिवसापासनं, त्या रात्री इवन झोपत सुद्धा नाही, तर इतकं मायमनसाठी महाराष्ट्र स्री गौरव पुरस्कारासाठी त्यांनी झोकून दिलंय. आजी म्हणजे आमच्या आई नसून त्या आमच्या आजी आहेत. म्हणजे त्यांच्या त्यांच्याकडे बघितल्यावर असा उत्साह येतो आमच्यासारख्या जनरेशनला की आम्ही जे काम करतो ना ते त्यांच्या कामासो कामासमोर फिकं आहे असं मला वाटतं. आजचा जो महाराष्ट्र स्री गौरव पुरस्कार जो आजीने आयोजित केलाय, तर जेव्हा आजी या स्त्रिया समोर आणत होत्या किंवा ज्या स्त्रियांचे नाव घेत होते तेव्हा एक एक स्त्री त्यांनी जाणून बुजून त्याच्यात आणली आहे किंवा एक विचार करून त्यांनी ती स्त्रीला तिथे स्थान दिलेलं आहे. आज तुमच्या समोर जोंधळे आजी बोलल्या तर मी तुम्हाला सांगेल, मी एक लेखिका पण आहे, ऑथरेस ऑफ फोर बुक्स, तर मी तुम्हाला सांगेल की कालची स्त्री कशी होती आणि आजची स्त्री कशी होती. कालची स्त्री अशी होती, हा भीमाताई जोंधळेसारखी होती, तिच्याकडे प्रेम होतं, तिच्याकडे दया होती, तिची ती काय द्यायची ना, ती पैसे देऊन नाही देत होती आपल्याला, तर ती आपल्याला असं फुकट सल्ले द्यायची आणि त्या सल्ल्यांवर आपण जगायचो. आपले पॅरेंट जे इथे तुम्ही सगळे लेडीज आणि जेंट्स बसलेले, आपले पॅरेंट्स कसे होते, मी थोडं पॅरेंटहुड वरती पण बोलेन की आपले पॅरेंट्स कसे होते की ते आपल्याला मोकळं ठेवायचे, मोकळं जगवायचे आणि खूप प्रेम करायचे.
इन्स्पायरिंग ग्लोरी नाशिकच्या बोर्ड ऑफ मेंबर्समध्ये त्यांची नियुक्ती झालेली आहे. अन्याय अत्याचार निर्मूलन समिती प्रदेश संघटक म्हणून त्यांचं नाव आहे. निराधार देवदासी महिला संघटनाच्या त्या प्रवक्त्या आहेत. अखिल भारतीय मूकनायक पत्र याची देही याची डोळा असा बघावा असा हा सोहळा.
ख्वाबों की नगरी हकीकत बनाई जो है वो एक दिन का ये किस्सा है। खुद के।